स्पर्श कुष्ठरोग जनजागृती अभियान अंतर्गत नागरिकांमध्ये कुष्ठरोगाबाबत भीती आणि गैरसमज दूर व्हावे या उद्देशानं अमरावती इथं रन फॉर लेप्रसी मॅरेथॉन दौड स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. स्पर्श कुष्ठरोग जनजागृती अभियान अंतर्गत जनतेत कुष्ठरोगाबाबत भीती आणि गैरसमज दूर व्हावे या उद्देशानं अमरावती इथं रन फॉर लेप्रोसी मॅरेथॉन दौड स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. या मॅरेथॉन दौड स्पर्धेला अमरावतीचे निवासी उपजिल्हाधिकारी अनिल भटकर आणि जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर सुरेश आसोले यांनी हिरवी झेंडी दाखवून प्रारंभ केला. यामध्ये कुष्ठरोग जनजागृती मॅरेथॉन दौड स्पर्धेत शहरातील विविध महाविद्यालयातील विद्यार्थी सहभागी झाले होते. 30 जानेवारी राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या पुण्यतिथीनिमित्त राष्ट्रीय तसेच आंतरराष्ट्रीय स्तरावर कुष्ठरोग निवारण पंधरवाडा साजरा करण्याबाबत केंद्र सरकारनं निर्देश जारी केले आहे. या अनुषंगानं स्पर्श कुष्ठरोग जनजागृती अभियानाअंतर्गत जिल्ह्यात विविध आरोग्य शिक्षणाचं आयोजन राबवण्यात येत आहे.
कुष्ठरोग निर्मूलन कार्यक्रमाअंतर्गत राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या पुण्यतिथीपासून स्पर्श या कार्यक्रमाअंतर्गत कुष्ठरोग या आजाराबाबत समाजामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये जनजागृती व्हावी, या आजाराबद्दल एक चांगले सद्भावना, मानवता, एकता निर्माण व्हावी, या अनुषंगाने जे काय कुष्ठरुग्ण असतील हे उपचारासाठी समोर आले पाहिजेत आणि याबद्दल समाजामध्ये सगळ्यापर्यंत ही माहिती पोहोचली पाहिजे. त्या अनुषंगाने आज रन फॉर लेप्रसी या मॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं होतं. हा खरोखरच एक चांगला स्तुत्य उपक्रम आहे. त्या कार्यक्रमाला, या स्पर्धेला आज मी शुभेच्छा देतो.